मी एक सासूरवाशीण आहे, तसंच मी एक लेक पण आहे. मगच का की माझं काम फक्त सासरी सगळे नीट करायचं, सगळ्यांची काळजी घ्यायची, घर नेहमी आनंदात कसं राहिलं याची काळजी करायचं, घरच्यांचा प्रत्येक शब्द ऐकून ते जे सांगितलं तेच करायचं, त्यांच्या कुठल्याच गोष्टी विरोध करायचा नाही, ते चूक असलं तरी नेहमी त्यांच्या सुखाचा विचार करायचा, कुठलीही गैरसोय होऊ द्यायची नाही. हे सगळं मी मनापासून करते. मी कधी त्यांना परत समजलं नाही. ही सगळी माणसं माझीच आहेत असे मानले. मग मी माझ्या माहेरच्या माणसांसाठी काहीच का करू शकत नाही? माझ्या वडिलांना मी सगळ्यात जवळची होते. त्यांच्या आजारपणात मी त्याच्या सोबत असायला हवं होतं. असं वाटत होतं की उडत जाऊ की कसं पण त्याची सेवा करावी. त्यांनी मी लहान असताना जशी माझी काळजी घेतली तसंच मीही त्यांची काळजी घ्यावी. पण मला हे शक्य नव्हतं, कारण सासरी लक्ष देण्यासाठी कुणी नव्हतं. मुलं लहान होती आणि डॉक्टर लहान मुलांना दवाखान्यात येऊ देत नाही, त्यामुळे मला बाबांसोबत शेवटचा क्षण घालवता आला नाही. मला माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त जवळचे तेच होते. त्यांच्या जाण्याने मला खूप त्रास झाला. माझ्या सगळ्यात जवळची व्यक्ती मला कायमची सोडून निघून गेली. माझं काही नव्हतं, पण माझे भाऊ लहान होते, त्यांना काही समजत नव्हते. बाहेरच जग त्यांनी बघितलं नव्हतं. बाबांच्या जाण्यामुळे आई पूर्णपणे खचून गेली. भावांनी घराची जबाबदारी घेतली. त्यांना दुकानातून बाजार आणायच माहीत नव्हत. ते आज घर चालवायला शिकले. त्यांचा गर्वही वाटत होता, पण वाईटही वाटत होत, कारण खूप लहान वयात त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर कष्ट करावे लागले. खूप वाईट दिवस गेले. माझ्या सासरी खूप पैसा होता, पण मी कधी भावांची मदत केली नाही, करू शकत नाही. कोणत्याही सणाला आईचा फोन आला की ती बोलत होती, अगं शेजारच्या मुली आल्यात सणाला, फक्त तूच नाही. तुझी खूप आठवण येते, कधी येशील, लवकर ये, तुझ्या हाताची बिर्याणी खायची इच्छा झाली आहे, ये लवकर. मी फक्त हो हो म्हणते, येते पुढच्या महिन्यातच म्हणत म्हणत वेळ मारायचे. पण मनाला खूप वाईट वाटत की मी जितके सासरच्या साठी जेवण केल तेवढ नाही, पण त्याच्या निमम तरी मला माहेरच्या साठी करायचं होतं, पण मी कधी करू शकले नाही. मला वाटतं की मुलींना दोन्हीकडे लक्ष दिले पाहिजे. कुठल्याही मुलीचा अस हाल होऊ नये. देवाकडे प्रार्थना करते.